श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज 3 सप्टेंबर. साधनामध्ये पूर्ण भाव आणि तळमळ पाहिजे. आपापल्या स्वभाव धर्मानुसार प्रत्येकाला कोणत्या ना कोणत्या तऱ्हेने भगवंताची ओळख करून घेता येईल. मारुतीने दास्यत्वाने भक्ती केली, दशरथाने पुत्राप्रमाणे देवाला मानले. भगवंत माझा कसा होईल याचा विचार आपण करावा आणि भगवंताच्या प्राप्तीसाठी भक्ती हे सर्वात श्रेष्ठ साधन सांगितलेले आहे. मनुष्य जे प्रेम व्यसनात लावतो ते प्रेम भगवंताकडे लावले तर सर्व काम होते. हट्टी आणि व्यसनी माणसे एक प्रकारे चांगली. त्यांचे मन त्यांना सांगत असते की व्यसनापायी आपल्या मुलाबाळांचे नुकसान होत आहे, पण आपले व्यसन ते हट्टाने सोडित नाहीत. हाच हट्ट आणि निश्चय भगवंताकडे लावला की परमार्थ झाला. माझे गुणदोष मी देवाला वाहिले की अर्पण भक्ती होते. आपण देवाची भक्ती करतो, परंतु त्या भक्तीमध्ये खरे प्रेम येत नाही. याचे कारण आपली दृष्टी चारी दिशांना फाकलेली असते. ती प्रथम एकाग्र करावी, थोडे करावे पण एकाकार होऊन करावे. परमार्थ कंटाळवाणेपणे करू नये. आपल्या भावनेला व्यक्त व्हायला योग्य दिशा कशी मिळेल इकडे लक्ष द्यावे. परमात्मा पंढरपुरामध्ये आहे असे साधुसंत म्हणत आले, परंतु आपल्याला तो दगडच दिसतो. हा दोष कुणाचा? आपल्या भावनेचाच. जशी आपण भावना ठेवू तशी कृती होते. भगवंताजवळ आपला पूर्ण भाव ठेवावा. दिवा थोडा बाजूला झाला की वाट चुकते, म्हणून सतत भगवंताकडे नजर ठेवून वागावे. साधनावर सतत जोर द्यावा. तालासुरा वाचून प्रेम येत नाही असे थोडेच आहे. मी ज्याच्या पुढे भजन म्हणतो तो ते ऐकतो आणि समजुतीने म्हटले म्हणजे झाले. भगवंताचाच मी आहे असे म्हणून घ्यावे. त्याची कृपा केव्हा होईल ही तळमळ बाळगावी आणि मी जे करतो ते मनापासून करतो की नाही हे पाहावे. झाल्या गेल्याचे दुःख करू नका, उद्याची काळजी करू नका आणि आजचे अनुसंधान चुकवू नका. भगवंत साक्षात पुढे उभा आहे असे समजून नामस्मरण करावे. प्रत्येक नामात भगवंत करता असे म्हणावे, म्हणजे अभिमान वाट अडवणार नाही.
लाभहानीने सुखदुःख न वाटणे ही खरी भक्तीची प्रगती होय. देहाच्या कर्तृत्वाच्या मर्यादा सांभाळून विषयातली वृत्ती भगवंताकडे लावणे हेच खरे सीमोल्लंघन होय. जो अत्यंत आकुंचित आणि स्वार्थी आहे, तसेच जो माझ्या सुखाकरिता सर्व जग आहे ही बुद्धी ठेवतो, तो मनुष्य अभिमानी समजावा. मनुष्य जितका स्वार्थी तितका तो पराधीन असतो. 5 जणांपासून सुख मिळवण्याचा मार्ग म्हणजे प्रपंच आणि एकापासून सुख मिळवण्याचा मार्ग म्हणजे परमार्थ होय. आजचे बोधवचन, भगवंत आहे या भावनेपासून साधकाने सुरुवात करावी आणि भगवंत आहेच या भावनेमध्ये समाप्ती करावी. जय जय रघुवीर समर्थ.